उरण करंजा येथील बहुप्रतीक्षित मत्स्य जेटी 15 ऑगस्टपासून मत्स्य व्यापारासाठी सुरू करण्यात आली आहे. मुंबई ससून डॉक म्हणजेच कुलाबा जेटीवरील वाढता ताण पाहता करंजा जेटी सुरू करणे गरजेचे झाले होते, ज्यामुळे उरण नवी मुंबई विभागातील मच्छीमारांना व्यवसाय करणे तसेच बोटी नांगरणे आता सोपे होणार आहे. तर दररोज 200 बोटी या बंदरातून व्यवसाय करणार आहेत. तर दर दिवशी जवळपास 100 कोटींची उलाढाल करंजा बंदरातून होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. या जेटीला करंजा द्रोणागिरी मत्स्यव्यवसाय जेटी असे नाव देण्यात आले असून या जेटी अंतर्गत अनेक लघुउद्योग तसेच हजारो रोजगार निर्मिती देखील होणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
काय झालं, आज आम्ही करंजा उरण कोष्टीतील सर्व नागपांची एक मिटिंग घेतली करंजा सोसायटीमध्ये आणि आपला बंदर चालू झालेला आहे. तर आपण चालू करायचा निर्णय आम्ही 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनानिमित्त जो औचित्य साधून 15 ऑगस्टपासून काल आमचे आमदार महेश बालदी यांना उद्घाटन करून काल आपण बाजार इथं चालू केलेला आहे. हा पहिला बाजार ससून डॉक आणि कुलाब्याला व्हायचा, परंतु तिथं आम्ही आता स्थानिक इथलं उरणमधील सर्व मच्छीमार इथं आता करंजाला आणि आम्ही त्या बंदराला नाव करंजा द्रोणागिरी मत्स्य बंदर असा डिक्लेअर केलेला आहे. आणि कालपासून इथं मासली उतरवण्याचं काम केलं आहे. त्यामुळे जवळजवळ आता ससून डॉकवर 70% परिणाम होऊन इथं 70% आणि भाऊच्या धक्क्यावर 30% आणि आम्ही इथं 24 तास आमचा बंदर चालू राहील आणि संध्याकाळी 4 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत हे लोकल मासली विकण्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. भविष्यात अजून आम्हाला दररोज या बंदरात जवळजवळ 100 कोटीची उलाढाल होईल आणि दररोज 50 ते 60 कोटींचा इथं मासली उतरवली जाणार आहे. आणि या गावातील लोकांना, स्थानिकांना जवळजवळ 15 ते 20 हजार लोकांना रोजगार मिळेल या माध्यमातून. बर्फ विक्री, टेम्पो असतील, शिलाईवाले असतील, मासली घेऊन विकणाऱ्या पाणीवाले असतील, किराणा मालवाले असतील, म्हणजे या धंद्याशी निगडीत असलेले जाली विणणारे, दुकान फेरपाटचे, भांड्या विकणारे, सगळ्यांना या माध्यमातून रोजगार मिळणार आहे.
तिकडच्यापेक्षा थोडा तरी फायदा होणार आहे तिथं. आणि इथल्या आम्हाला तिथं जायला 1-1.5 तास लागते, तो आमचा त्रास कमी होईल. लवकर उठून आम्हाला जायला लागतं. इथं बोटी आल्या तर आम्ही 5 मिनिटात इथं येऊ शकतो, तो एक फायदा आहे आम्हाला.
एकूण इथे किती मोठा व्यवसाय होऊ शकतो भविष्यात? दिवसागणिक किती बोटी लागू शकतील इथे?
50-60 बोटी, कधी 100 पण लागू शकतील, कधी 50 पण लागू शकतील. 200 बोटीची कॅपॅसिटी आहे, 50 तर राहतीलच डेली. आणि त्या 50 बोटीतून जवळजवळ 100 कोटी असं हे होईल, उलाढाल होईल.
नक्कीच या निर्णयामुळे स्थानिकांना भरपूर फायदा होणार आहे, कारण या निर्णयामुळं म्हणजे मोठमोठी मच्छी आणि स्वस्त दरात पण भेटेल आणि फ्रेश मच्छी पण भेटेल. जशी सुरमई, पापलेट, बागडा, जे डीप फिशिंगची जी मच्छी असते ती म्हणजे अजून स्वस्त प्रमाणात भेटेल आणि लोकल गिरायकांना त्यांचा त्यांचा आनंद घेता येईल या मच्छींचा
स्थानिकांना फायदा पण
आणि स्थानिकांना नक्कीच फायदा.
रेटमध्ये किती तफावत असू शकते?
रेटमध्ये जर आपण आता विचार केला तर आपण जी मुंबईवरनं जी मच्छी इकडंपर्यंत पोचायला जे 100-150 रुपये जे किलोमध्ये अजून जे भरायला पडायचे, म्हणजे अधिक भरायला लागायचे, ते नक्कीच ते 100-150 रुपये तरी प्रत्येक किलोमागे त्यांचा कमी होईल.
महिलांना.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.